महाराष्ट्र भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या प्रेरणेतून आणि कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांच्या पुढाकारातून ठाण्यातील लेकशोर मॉल येथे वंदे मातरम राष्ट्रगीताच्या दीडशे वर्षपूर्तीनिमित्त भव्य फ्लॅशमॉब आणि सामूहिक गायनाचं आयोजन करण्यात आलंय. कार्यक्रमात दीडशेहून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन आपल्या प्रभावी सादरीकरणातून देशभक्तीची ज्वाला प्रज्वलित केली आहे. विद्यार्थ्यांच्या दमदार स्वरांनी आणि जोशपूर्ण परफॉर्मन्सने ठाण्यात देशभक्तीची लहर निर्माण झाली असून संपूर्ण परिसर उत्साहानं भारून गेलाय. या प्रसंगी बोलताना आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे म्हणाले की वंदे मातरम हे फक्त राष्ट्रगीत नाही, तर भारतीय अस्मिता, संस्कृती आणि स्वाभिमानाचा शिरोमणी स्तंभ आहे. दीडशे वर्षाचे हे ऐतिहासिक गीत ठाण्यात सामूहिक रूपात सादर होताना पाहणं हा अभिमानाचा क्षण आहे. तरुणांच्या आवाजातून उमटलेला जयघोष हीच देशाची खरी ताकद आहे. राष्ट्रभावनेची ज्योत अशीच तेजस्वी राहावी हेच या उपक्रमाचं सार आहे. महाराष्ट्र भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनीही कार्यक्रमाचं कौतुक करून सांगितले की वंदे मातरमच्या दीडशे वर्षपूर्तीचं औचित्य साधून ठाण्यात झालेला उपक्रम तरुणांना राष्ट्रप्रेम, शिस्त आणि संस्कृतीशी जोडणार आहे. दीडशेहून अधिक विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन दिलेला हा देशभक्तीचा संदेश ठाणे शहराच्या सामूहिक शक्तीचं सुंदर दर्शन घडवतोय. दीडशे विद्यार्थ्यांच्या गायन आणि नृत्य सादरीकरणाने एक भारत श्रेष्ठ भारतची भावना ठाणेकरांच्या मनात पुन्हा दृढ केले. कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयातील विद्यार्थ्यांचे प्रेरणादायी नृत्य विशेष आकर्षण ठरले.
हे जे गान आहे हे राष्ट्राच्या त्यावेळीची असणारी परिस्थिती, देशाची असणारी त्यावेळीची परिस्थिती, देश आणि देशामध्ये असणारं जे वातावरण आहे त्या वातावरणामध्ये सर्व देशवासियांना, सर्व नागरिकांना एक प्रेरणा देणारं, स्वातंत्र्यासाठी त्यांनी कशा पद्धतीने पुढे गेलं पाहिजे, आपली असणारी निसर्ग संपत्ती आणि आपल्या निसर्ग संपत्तीच्या बद्दल आपल्याला नक्की कशा पद्धतीने यानंतरच्या काळात पुढे गेलं पाहिजे, या सर्व गोष्टी या गीतामध्ये ज्या ताकदीने लिहिल्या गेल्या त्यामुळेच खऱ्या अर्थाने हे गीत हे अजरामर झालं. अनेक स्वातंत्र्य सैनिक जे आहेत या स्वातंत्र्य सैनिकांनी हे गीत आणि या गीतापासून प्रेरणा घेत अनेकांनी आपल्या प्राणाची आहुती देशासाठी देण्याचं काम सुद्धा याच पद्धतीने केलं. त्यामुळे हे गीत दीडशे वर्ष पूर्ण झाल्यानंतर सुद्धा या गीतामध्ये एवढी ताकद आहे की या गीताला जेव्हा सुरू होतं तेव्हा तुमच्या आमच्या सर्वांच्या लक्षात येतं की आपल्या अंगावरती काटे उभे राहतात. हे सामर्थ्य हे सामर्थ्य या गीतामध्ये आहे. हा राष्ट्रीयत्वाचा धागा जो आहे, हा राष्ट्रीयत्वाचा धागा पकडून तुम्हाला आम्हाला सर्वांना जाती धर्म या सगळ्या व्यवस्था बाजूला ठेवून तुम्हाला आम्हाला सर्वांना या देशासाठी आणि देशसेवेसाठी आपल्याला सर्वांना सर्व व्यवस्था बाजूला ठेवून पुन्हा एकदा एकशे तीस कोटी जनतेने प्रत्येकाने स्वदेशी या गीतामध्ये सुद्धा तुम्हाला जाणवतं स्वदेशीच्या संदर्भात स्वदेशीचा वापर हा आपण करणं हे का गरजेचं आहे. प्रत्येकाने येणाऱ्या काळामध्ये त्या दिशेने पावलं उचलणं, आपण स्वतः स्वावलंबी असणं, प्रत्येक क्षेत्रामध्ये असणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि ते येणाऱ्या काळात करण्याच्या दृष्टिकोनातून आज आपण सर्वांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे वारंवार सांगण्याचा प्रयत्न करतात की स्वदेशीचा जास्तीत जास्त वापर हा येणाऱ्या काळामध्ये तुम्ही आम्ही सर्वांनी जर केला, आपली असणारी इतर जगाच्या पाठीवरती असणारं आपण जे आयात निर्यात या व्यवस्थेवरती आपलं जग किंवा आपला देश चालतोय तेव्हा आपण इतर कुणावरती अवलंबून राहणार नाही अशी व्यवस्था ही आपल्या पुढच्या पिढीने करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि ते पाऊल आजच्या दिवशी तुम्ही आणि आम्ही सर्वांनी मिळून संकल्प घेऊन करणं हे अत्यंत गरजेचं आहे.
असं आहे की वंदे मातरम या गीताला दीडशे वर्ष पूर्ण झाल्याबद्दल भारत सरकारने, भारतीय जनता पार्टीने आणि समाजातल्या अनेक लोकांनी स्वतः पुढाकार घेऊन या गीताची दीडशेवी जयंती एक प्रकारे साजरी करण्याचा एक उत्साह आज आपल्याला इथे ठाण्यामध्ये पण दिसतो आहे. देशात, महाराष्ट्रात सगळीकडेच हे कार्यक्रम होत आहेत. पण याचं महत्व हे आहे की पुन्हा एकदा देशभक्ती, राष्ट्रवाद हा विषय लोकांच्या जगण्याशी जोडण्याचा हा प्रयत्न आहे. आणि त्यामुळे वंदे मातरम हे गीत केवळ स्वातंत्र्यापूर्वीच्या काळातच रेलेव्हंट होतं असं नाही, तर ते त्रिकालाबाधित आहे. आणखीन शंभर वर्षांनी सुद्धा वंदे मातरम तेवढीच प्रेरणा देत राहील. कारण वंदे मातरम याचा अर्थ आपल्या मातृभूमीला वंदन आहे, आपल्या एक प्रकारे आपल्या देशाला वंदन आहे, भारत मातेला वंदन आहे. आणि त्यामुळे हा संस्कार नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा एक उपक्रम या माध्यमातून आम्ही करतो आहोत. माझी खात्री की लोकांच्या मनातली देशभक्तीची, राष्ट्रवादाची जी भावना आहे, आपल्या देशासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे हा जो विचार आहे तो या प्रकारच्या कार्यक्रमातून अधिक वृद्धिंगत होईल, बळकट.
एक दिवसात बुकिंग मर्यादित न राहता तर तुरंत.
पाहिलं पाहिजे. लहान मुलांपासून.
आणि म्हणून त्यासाठीच आपल्या पंतप्रधानांनी अनेक वेळा लाल किल्ल्यावरून भाषण करताना आणि अन्य भाषणांमध्ये देखील आपल्या देशाच्या नागरिकांकरता एक पंचसूत्री, पंचप्रण या नावाने दिली आहे, ज्याचा पहिलाच संकल्प हा आहे की आपण वसाहतवादी म्हणजे परकीय गुलामगिरीची जेवढी जेवढी चिन्ह आहेत त्याच्यापासून स्वतःला मुक्त केलं पाहिजे आणि स्वदेशी, स्वभाषा, स्वदेशाच्या संबंधातली सगळी प्रतीकं यांचा आपण आदर केला पाहिजे. आपल्या भूतकाळाबद्दल आपल्याला एक अभिमान वाटला पाहिजे योग्य अशा प्रकारचा, आणि आपण विकसित भारताचं स्वप्न बघितलं पाहिजे. शेवटी विकसित भारताचं स्वप्न आणि वंदे मातरम या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. आपण देशावर प्रेम केलं आणि एक नागरिक म्हणून सगळी कर्तव्य नीटपणे पार पाडली, पंतप्रधानांचं त्यावरही भर आहे की कर्तव्याला महत्त्व द्या, तर मला असं वाटतं की विकसित भारत होणं हे काही अवघड नाही. आणि त्या दृष्टीने मातृभूमीची उपासना आणि विकसित भारताचं स्वप्न यांच्यामध्ये अतिशय जवळचा सख्खा संबंध आहे.
युवा पिढीला काय सांगाल?
युवा पिढीने स्वातंत्र्य लढ्यातल्या आपल्या हुतात्म्यांपासून, शहीदांपासून, ज्यांनी बलिदान केलं त्या स्वातंत्र्य सैनिकांपासून प्रेरणा घेतली पाहिजे. आज देशासाठी मरण्याची आवश्यकता नाहीये, देशासाठी जगण्याची गरज आहे. आणि देशासाठी जगणं म्हणजे मातृभूमीवर प्रेम करणं, संविधानाचा सन्मान करणं, कायद्याचं पालन करणं. आपण भारत माता की जय म्हणतो, पंतप्रधानांनीच एकदा अतिशय चांगलं उदाहरण दिलं होतं. आणि त्याच भारत मातेचं जे स्वरूप आहे, आपल्या पायाखालची जमीन, त्याच्यावर आपण थुंकतो, तिथे घाण करतो, गलिच्छ अशा प्रकारे कचरा पसरवतो, तर हे सगळे भारत माता की जय म्हणणाऱ्याला शोभत नाही असं स्वतः मोदी साहेबांनी एकदा सांगितलं होतं. मला असं वाटतं की हा सगळा विचार आपल्या कृतीत उतरवणं म्हणजे खरी भारत मातेची सेवा.